श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही एका दिव्य ऊर्जेशी जुळण्यासाठी आला आहात. स्वामींनी स्वतः तुमची निवड या संदेश ऐकण्यासाठी केली आहे. तेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत हा पवित्र आणि दैवी ऊर्जेने भरलेला स्रोत असलेला स्वामींचा दिव्य संदेश संपूर्ण ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला ज्या लोकांनी त्या अडीअडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला आहे, तुला त्यांनी मदत केली आहे, अशा कुठल्याही व्यक्तीला विसरून चालणार नाही. जर तुला विसरायचेच आहे, जर तुला कुणाला दूर करायचेच आहे, तर त्या व्यक्तींना तुझ्या आयुष्यातून, तुझ्या जीवनातून कायमचे दूर कर. त्यांना दूर केल्यावर तुझ्यासाठी आणखीनच आशीर्वाद आणि प्रगतीचे द्वार खुले होईल, कारण त्यांनी तुझा विश्वासघात केला आहे, तुला त्या ठिकाणी खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे ज्या ठिकाणी तू सर्वश्रेष्ठ कार्य केले आहे. तुझे कार्य कधीही चुकीचे नव्हते आणि तू देखील कधीही चुकीचा मार्ग धरलेला नव्हता, स्वीकारलेला नव्हता. पण तरी देखील काही लोकांनी तुझा अपमान त्या ठिकाणी केला आहे, तुला खूप काही एकटे सोडण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुला आयुष्यातून काही सोडायचे असेल तर त्याच लोकांना सोडून पुढे चालत राहा. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने चमत्कार घडवण्यासाठी आणि तुला आनंद आणि आनंद प्रदान करण्यासाठी येत आहेत. तुझ्या उपेक्षा मागील काळात ज्यांनी ज्यांनी केल्या आहेत ते आता तुझी भरभराट, तुझी समृद्धी, तुझे अनेक असे कार्य पाहणार आहेत, ज्यांनी तुझी खूप काही अशी अवस्था पाहण्याचे ठरवले होते की तू कुठेही त्यांना पुढे येताना दिसू नये, तू त्यांना इतकाही पुढे जाताना दिसू नये की तू तुझ्या समर्थपणे कुटुंबाचे संगोपन करू शकशील. इतके तुला त्यांनी खूप काही छळले आहे, पण आता वेळ बदलली आहे बाळा. ज्यांनी तुला राग राग करून मागे ठेवण्याचा प्रयत्न केला होता, पण ते त्यात सफल झाले नाहीत, कारण त्यांचे कर्म हे आता त्यांच्याच पुढे येणार आहेत. जो कुणी दुसऱ्यांसाठी खड्डा खणू इच्छितो, दुसऱ्यांना खाली पाडू इच्छितो, तो स्वतःच आता त्यात बुडणार आहे. बाळा, जो कोणी दुसऱ्यांचे अहित पाहतो तो कधीही पुढे जाऊ शकत नाही, कारण त्याच्या मागची, त्याच्या मनातली ती काळी ऊर्जा, ती नकारात्मक ऊर्जा त्याला कुठेही पुढे जाऊ देत नाही. पण तो दुसऱ्याचे मात्र खूप काही हनन करू पाहतो. त्यामुळे त्याच्या मनात सतत ते वाईट विचार असतात. दुसऱ्यांचे खूप काही वाईट व्हावे अशी ज्याची मनातली इच्छा असते त्याला देव कधीही सहकार्य करत नाही, त्याला कधीही पुढे आणत नाही. बाळा, त्याचा पराजय आणि पराजयच तो प्राप्त करतो. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येऊन आता असे चमत्कार करणार आहे की असे जे लोक तुझ्या जवळ आहेत त्यांना दूर करणारा आशीर्वाद मी या संदेशाच्या माध्यमातून तुला देऊ इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही क्षणात तुझ्यासमोर असे आशेचे दिवे लागणार आहेत ज्यामुळे तुला आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची आशा सोडली होतीस ते आता तुम्हाला प्राप्त होताना दिसून येईल. काही इच्छा ज्या तुम्ही मागील काळात अर्धवट सोडल्या होत्या त्यासुद्धा पूर्ण होऊन तुम्हाला प्राप्त होतील. ज्यासाठी तुम्ही एक प्रयत्न केला आता त्या ठिकाणी तुम्हाला मोठे यश प्रदान केल्या जाईल. देवाची इच्छा आणि देवाचे सामर्थ्य तुम्ही अनुभव करणार आहात, कारण ते सर्व काही तुमच्या बाजूने कार्य करणार आहे. देव स्वतः तुला मदत करणार आहे. जर देवाची मदत तू स्वीकार करायला तयार आहेस तर होय स्वामी, मी तुमची मदत स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नको. स्वामी म्हणतात, बाळा, मी त्रैलोक्याचा स्वामी आहे. तुझ्या मनात काय चालू आहे, काय सुरू आहे ते सर्व काही मला माहीत आहे. त्या प्रश्नात, त्या नकारात्मक ऊर्जेत वावरू नकोस, कारण मी तुला अशा जगात नेऊ इच्छितो जिथे तुझ्यासाठी सुख आणि सुखच असेल. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने प्रवाहित होत आहे. तुझी ऊर्जा वाढणार आहे. तुझ्यासाठी ते अनेक आशीर्वाद, चमत्कार घडू लागतील. तू ज्या गोष्टींची आशा मागील काळात सोडली होती तेही तुला आता प्राप्त होताना दिसून येईल. बाळा, मी अशक्यही शक्य करणारा देव आहे आणि तुझ्यासाठीही अशक्य गोष्टी शक्य होताना तू आता अनुभव करणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी तुझे नाते, तुझे प्रेम किती अत्यंत प्रीतीचे आहे हे मला माहीत आहे. जो कोणी बाळ माझ्याकडे श्रद्धेने ते प्रेम, आपुलकी आणि तो आनंद, नात्यातील गोडवा मागत आहे, त्याला त्या प्रेमाची आतुरता आहे. ते सर्व काही एकत्रित करून त्याला तो आनंद प्रदान करण्यात येईल. त्याला त्याचे प्रेम अवश्य मिळेल. होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात. तुम्हाला मागील काळात ज्या काही वेदना, दुःख सहन कराव्या लागल्या आहेत त्याच्या मागे, त्याच्या पाठी काही कारणं होती, त्यामुळे तुम्ही ते सहन केले आहे. पण आता ते सर्व काही काळ संपुष्टात आला आहे. तेव्हा आता निश्चिंत राहा. देवाची कृपा तुमच्यावर होत आहे आणि ती निरंतर राहील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे काही केलेले चांगले कर्म हे तुझ्या आज कामा येत आहे. ज्यांना कुणाला त्या प्रेमाची आतुरता आहे त्यांच्या कर्मातून त्यांना ते प्रेम, आनंद, सुसंवाद प्राप्त होणार आहे. त्यांचे नाते अगदी घट्ट होणार आहे. जे पूर्वी काही खूप काही प्रश्नांनी व्यस्त होते ते प्रश्न आता सुटणार आहेत आणि तुम्हाला तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असलेले नाते परत प्राप्त होणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुला अनेक नाते असतील, तुला अनेक असे लोक भेटतील, पण त्यातील काहीच तुझ्यासोबत निरंतर चालतील, कारण ते तुझ्यासाठी आनंद पाहू इच्छितात. तेच मी तुझ्यासोबत ठेवू इच्छितो. अनेक लोक, अनेक नाते तुझ्यापासून दूर होईल. जे तुझ्यासाठी अयोग्य असतील ते तुझ्यापासून दूर केल्या जाईल. त्यांच्या मनात ना तुझ्यासाठी प्रेमाची भावना आहे, ना आपुलकीची भावना आहे, ना ते तुला पुढे जाताना पाहू इच्छितात. त्या सर्वांना मी माझ्या आशीर्वादाने तुझ्याकडून दूर करत आहे. तू ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर आहेस? जर तू तत्पर असशील तर या क्षणीही माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुझे कल्याण करतील. जर तू सज्ज असशील तर होय स्वामी, मी तत्पर आहे अशी कमेंट कर. स्वामीदेव तुमच्यासाठी चमत्कार करोत. स्वामीदेव तुमच्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या दिशा देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जे कोणी प्रेमासाठी, आनंदासाठी स्वामीकडे प्रार्थना करत आहे त्यांना त्यांचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा प्राप्त हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
स्वामीदेव सर्व काही तुमच्या आनंदासाठी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करोत. तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.